जिल्हा वार्षिक योजनेत सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात विविध विकास कामांसाठी चारशे त्रेचाळीस कोटी एकतीस लक्ष रुपये निधीच्या आराखड्याला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. याबरोबरच विविध कामांची गरज व मागणीनुसार आवश्यक त्या तरतुदी निश्चितपणे करण्यात येतील, तसेच विकास कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकुर यांनी बैठकीदरम्यान दिली आहे. जिल्हा वार्षिक योजनेत दोन हजार बावीस ते तेवीस चा आराखडा व चालू वर्षातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हा नियोजन समितीची बैठक बुधवारी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कोविड प्रतिबंधक उपाययोजनेच्या अनुषंगाने पालकमंत्री व इतर अनेक मान्यवर बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले होते. बैठकीत जिल्हा वार्षिक योजनेत सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात सर्वसाधारण योजनेत दोनशे साठ कोटी छप्पन लाख, नियतव्यय अनुसूचित जाती उपाययोजनेत एकशे एक कोटी वीस लक्ष व आदिवासी उपाययोजनेत एक्क्याऐंशी कोटी पंचावन्न लक्ष रुपये निधीला मंजुरी देण्यात आली. मेळघाटसह जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील विकास कामांचा समावेश नियोजनात करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सर्व लोकप्रतिनिधी व समिती सदस्यांची मागणी लक्षात घेऊन आवश्यक तरतुदी करण्यात येतील. विकास कामांना निधीची उणीव भासू देणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी यावेळी दिली. यापूर्वीच्या नियोजनानुसार तीनशे कोटी रुपये निधीतून जिल्ह्यात अनेक महत्त्वपूर्ण कामांना चालना देण्यात आली. कोविड काळात आरोग्य सेवेचा दर्जा उंचाविण्यासाठी जिल्हा व ग्रामीण आरोग्य यंत्रणेचे बळकटीकरण करण्यात आले. नियोजनातील अनेक कामे अद्यापही प्रगतीपथावर आहे. विहित मुदतीत ती पूर्ण होणे आवश्यक आहे. कुठलेही काम प्रलंबित व निधी अखर्चित राहता कामा नये. प्रशासनाने मिशन मोडवर प्रत्येक काम पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. कामांना गती देताना ती गुणवत्तापूर्ण असावी याचीही काळजी घेतली पाहिजे. त्रुटी आढळल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला.
एकोणपन्नास टक्के खर्च या ठिकाणी झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. उरलेला आता री रिअप्रोप्रिएशन मध्ये ज्या काही गोष्टी होत आहेत, कलेक्टरांना माझी विनंती आहे की ते लवकरात लवकर करावे आणि त्याच्यानंतर नाविन्यपूर्ण योजना असो किंवा बाकी योजनांमध्ये जे काही पैसे टाकायचे ते नक्कीच आपण टाकू. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सगळे सगळ्यांनी आपले सगळे प्रस्ताव माझ्याकडे वन टू वन आणून द्यावे. मी अख्खा एक दिवस फक्त डीपीडीसी साठी त्या ठिकाणी अमरावतीला आल्यावर मी बसणार आहे कलेक्टर ऑफिसमध्ये, तेव्हा मग सर्किट हाऊसवर आपण आणून दिले तरी चालतील. या ठिकाणी आपण सगळेजण आलाय म्हणून आपले सगळ्यांचे आभार मानते.
Vidarbha news bureau, Amravati.